Kudal तालुक्यातील डिगस राणेवाडी येथील नामदेव लिंगाजी परब यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून चिकन मातीपासून मूर्त्या बनवायला सुरुवात केली. ग्रामीण भागात असूनही गणेश भक्तांची शाडू मातीच्या गणपतीला मागणी आहे. आत्तापर्यंत अविरतपणे आपल्या मूर्तीशाळेत पर्यावरणपूरक अशा 100हून अधिक सुबक अशा मूर्त्या परब गणेश कला केंद्रात बनविल्या जातात. परब कुटुंबीय जुलै महिन्यात भात शेतीची कामे आटपून गणेश मूर्ती शाळेत मूर्त्या बनवत आहेत. 1.5 फुटापासून 5 फुटापर्यंत मूर्ती या गणेश कला केंद्र शाळेत घडविल्या जातात. या मूर्त्या घडविताना त्यांना कुटुंबियांचे मोठे सहकार्य असल्याचे मूर्तिकार प्रीतम परब यांनी Maharashtra Live News चॅनलशी बोलताना सांगितले.
नमस्कार. आमची ही गणेश चित्रशाळा डिगसमध्ये आहे, डिगस राणेवाडीमध्ये. आमचे ज्ञानदेव परब यांची ही चित्रशाळा आहे. त्यांनी ही चित्रशाळा जवळजवळ वयाच्या 10व्या वर्षी म्हणजे चौथीत असताना त्यांनी ही चित्रशाळा सुरुवात केली गणपती बनवायला आणि तिथपासून ते आतापर्यंत हे गणेश मूर्ती घडवत आहेत. आणि त्यांचं बघून बघून मग आम्ही शिकलो, मग आम्ही पण त्यांच्याबरोबर काम करायला लागलो आणि लहानपणापासून आम्हाला पण हे बघून बघून मग त्यांनी आम्हाला ते शिकवलं आणि त्याप्रमाणे आम्ही शिकत गेलो आणि आता आम्ही हे सगळं काम करतोय. आता हे गणेश मूर्ती बनवत असताना काय होता की चिकन मातीपासून आम्ही हे सगळे बनवतो. शाडू माती किंवा POP पासून आमच्याकडे एक पण मूर्ती नाही, सगळे शाडू याचे चिकन मातीचेच मूर्ती असतात. आणि ते बनवत असताना ग्रामीण भागात असल्यामुळे बरेचसे अशा अडचणी येतात, म्हणजे लाईट जाता, म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळे बऱ्याच वेळा लाईट जाता आणि त्यामुळे काम खूप हे होतं. आणि काय होता की माती आता सध्या मिळत नाही, बऱ्याच ठिकाणी माती कमी झालो मातीचं हे, त्यामुळे पण बरेचसे अडचणी येतात. आणि ग्रामीण भागात असल्यामुळे कसा की लोकांची म्हणजे हे नवीन नवीन लोकांची हे असतात, पण ती आपका त्याच्यासाठी हे मिळत नाही, म्हणजे तेवढं कला त्याच्यावर दाखवतो आम्ही, पण ती काय होता की लोकांच्या किमतीचा एक विषय गेलो तर त्यावर थोडंसं परिणाम होता. अधिक POPचा एक म्हटला तर POP पासून म्हणजे काकाणी तेव्हापासून जे मूर्ती घडवत गेले ते मातीचेच घडवत गेले आणि त्यांचं त्या POP कायमचा विरोधच होतो. मग त्या आमचं पण त्याचा हे झाला की POPमुळे काय होता की POP म्हणजे एक गणपती आणले, रंगवले, दिले, मग त्याच्यात कला दिसत नाही लोकांका. मग आम्ही काय करतो की त्याच्यात काकांमुळे आमच्याकडे कला येली, मग आम्ही पण काकांच्या मागणं ते मातीच्याच मूर्ती हे केलो आणि त्याच्यात एक आवड आमका निर्माण झाली की आम्ही मातीचे गणपती पूर्ण आता तयार करतो, म्हणजे त्यांच्या मागे आम्ही त्या पूर्णपणे शिकलो. आणि POPमुळे होता का की कलाकार तयार होत नाही, एक मोठा मुद्दा की आता लोक म्हणतात की कलाकार मिळत नाही, कलाकार मिळत नाही, पण ते मातीचा काम त्यांनी केलाच नाही, त्याच्यामुळे कलाकार मिळत नाही ते. आणि मातीचे जर आता ग्रामीण भागात बरेचसे असतात, पण ते बरेचसे आता POPमध्ये येले. मग ते मातीचे जर केले नाही असते त्यांनी, तर त्यांच्या मागे काही कलाकार घडले असते आणि आता तेवढं लोड येलं नसतं. त्याच्यामुळे आता ह्या POP आमचो विरोधच असा की POP आम्ही आमच्या गणेश शाळेत POP हे नाही. कलर वगैरे महाग झालेत, लोकांचे चॉईस वेगवेगळे असतात. म्हणजे आता धोतर वगैरे कपड्याचे लोकांका लागतात किंवा डायमंड वर्क वगैरे लागतात, पण त्यासाठी वेळ वगैरे नसताना तो महाग असल्यामुळे डायमंडचे वगैरे किमती महाग असतात, त्याच्यामुळे ते मूर्ती तेवढा हे होत नाही, म्हणजे रक्कम वाढता मूर्तीची. आणि ग्रामीण भागात असल्यामुळे तेवढी रक्कम कोणाक शक्य होत नाही आणि कलरचे वगैरे किमती पण भरपूर वाढलेले असतात आता. त्यामुळे त्या हेका आम्ही एक कला म्हणून आम्ही ते हे करतो, जोपासतो आणि त्याच्यात आमका आनंद असा. आणि त्याच्यात मातीचा आम्ही हे करत असताना ही गणेश चित्रशाळा बरेच म्हणजे आमच्या घरातले सगळेजण आमका सपोर्ट करतात. म्हणजे आमचे लेडीज मंडळी असते ती घरातली सगळी, काकी आहे, आई आहे आणि आमच्या घरातले आमचे 4 भाऊ आहेत, हे सगळे मिळून करतो. आणि बाहेरचे आमच्याकडे 1-2 माणसं आहेत, मग ती पण आम्हाला मदत करतात. म्हणजे या सगळ्यांच्या ह्याने आम्ही ते व्यवस्थित करतो. 1.5 फुटापासून मूर्ती आहे, 1.5 फुटापासून ते एक 5 फुटापर्यंत आमच्याकडे मूर्ती असतात. आता आमच्याकडे एक 100पर्यंत आहे. मग ते लोक कसं आहे, आता हा मूर्त्या हलक्या लागतात लोकांना नेण्यासाठी वगैरे, त्यामुळे लोक बरेचसे POPकडे गेले आणि त्यामुळे थोडीशी संख्या कमी झाली, पण आहेत 100 मूर्त्या आमच्याकडे आहेत. त्या मूर्तिशाळेचं नाव गणेश कला केंद्र डिगस म्हणून राणेवाडीत आमची मूर्तिशाळा आहे. आणि एक आमचा शेती हा एक आमचं हे आहे. शेती झाल्यानंतर आम्ही एक जूनमध्ये माती वगैरे आणतो आणि तिथून मग ते अगोदर माती ती माणसाच्या साहाय्याने ती मळावी लागत होती, पण आता ते आता मजूर वगैरे मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते मशीन घेतली आहे माती मळण्याची. मशीनीच्या साहाय्याने आम्ही ते माती वगैरे मळतो आणि त्यानंतर आमचे भाऊ वगैरे आहेत, त्याच्यातनं ते आम्हाला सहकार्य करतात आणि त्याच्यातनं आम्ही ते मूर्त्या घडवतो. आणि आता हे आमचं अखेरचं हे आहे आणि शेवटच्या टप्प्यात काम आहे. 90% मूर्त्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.